उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जनसंपर्क अभियान अंतर्गत जनसंवाद यात्रेचा शुभारंभ झालेला आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उद्यापासून सुरुवात होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, धुळे तालुक्यातील कुसुंबा ह्या ठिकाणी आज सुनील तटकरे असतील, अनिल पाटील असतील यांच्यासह रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा त्या या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांची देखील उपस्थिती राहणार आहे. माझी लाडकी योजना या संदर्भामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले की उपमुख्यमंत्री यांनी सुरू केलेलं राज्यातल्या या महिलांसाठी मोठी योजना आहे आणि या योजनेचा लाभ प्रत्येक स्त्रियांना आणि मुलींना या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासाठी येत्या 17 तारखेला या योजनेतील पहिला आणि दुसरा हप्ता हे दोघे यांच्या खात्यावरती जमा होणार. यासाठी या ठिकाणी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झालेली आहे. या ठिकाणी सन्मानाने महिलांना या ठिकाणी फेटे घालण्यात आलेले आहे. याच्यासह जे स्वयंसेविका असतील, आशा वर्कर असतील, ज्यांनी या योजनेमध्ये काम केलेलं आहे यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. येत्या आता काही वेळातच जे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, रुपाली चाकणकर असतील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महिला मेळावा देखील संपन्न होत आहे. नेमकं या ठिकाणी आता सुनील तटकरे काय बोलतील, महिलांना काय संबोधित करते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर उद्या सकाळपासून उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांचा धुळे दौऱ्यामध्ये जनसंवाद JansanmanYatra ही होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांची आणि या सन्मानात मोठ्या प्रमाणात नागरिकांची या ठिकाणी गर्दी राहणार आहे. नेमकं आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती या सन्मान यात्रेचा या ठिकाणी आयोजित करणार आहे. नेमकं याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होतो हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.